vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात काल हगवणे कुटुंबातील पाचही आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. या हजर केल्यानंतर कोर्टामध्ये युक्तिवाद झाला. युक्तिवाद करताना हगवणेच्या वकिलांनी वैष्णवीबाबत अनेक धक्कादायक दावे केलेले होते, तिचं चारित्र्य हनन केलेलं होतं. त्यानंतर आता सगळीकडूनच संताप जो आहे तो व्यक्त करण्यात येतोय. खरं तर वैष्णवी आता आपल्यामध्ये नाहीये तरी देखील तिच्याबद्दल अशा प्रकारे बदनामी करण्यात येते, त्यामुळे सगळ्या महिला ज्या आहेत त्या आता संतापलेल्या पाहायला मिळत आहेत आणि या वकिलाबद्दल तीव्र प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. माझ्यासोबत रेखा कोंडे आहेत, ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्या देखील आहेत. काय सांगाल, खरं तर अत्यंत धक्कादायक दावे या वकिलाने वैष्णवीबाबत केलेले आहे. तिचे दुसऱ्यासोबत संबंध होते आणि त्यामुळे तिने अशा पद्धतीचं पाऊल उचललं, अशा प्रकारचा दावा या वकिलाने केलाय. काय सांगाल?
खरं तर हगवणे कुटुंबियांचा जो वकील आहे, एकदम मला तसं वाटलं काल तो टाकून वगैरे गेलाय का काय कोर्टात, अशा पद्धतीने त्याचं ते वक्तव्य आम्हाला दिसत होतं बोलताना. ज्या पद्धतीने त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव, बोलणं, त्याची स्टाईल हे सगळं पाहता खरं तर मनात राग येत होता. आज vaishnavi hagawane ही आपल्यात नाहीये, परंतु तिच्या माघारी कोर्टामध्ये तिच्यावरती चारित्र्य हननाचे आरोप करण्यात आले, तिच्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलं आणि समाजातून जी सहानुभूती तिला मिळत होती ती कमी करण्याचा प्रयत्न आरोपीच्या वकिलांनी पुरेपूर केलेला आहे. खरं तर कायद्यातल्या ज्या पळवाटा आहेत त्या पळवाटांचा उपयोग करण्यात कुठंतरी हा वकील यशस्वी ठरताना दिसत आहे. म्हणून आपल्या कायद्यांमध्येच बदल करण्याची गरज आहे, कायदे कडक करण्याची गरज आहे. आज vaishnavi hagawane हत्या प्रकरणामध्ये खरं तर तिची हत्याच झालेली आहे, जरी अजून ती सिद्ध झाली नसली तरी आमच्या दृष्टीने ही हत्याच आहे. जेव्हा तिचे वकील अशा पद्धतीने म्हणत होते की तिचे कुणाशी तरी चॅट चालू होते, तिचे कुणाशी तरी संबंध होते आणि या गोष्टींचा संबंध तिच्या या आत्महत्येशी आहे, तर हगवणे कुटुंबाशी नाहीये. हगवणे कुटुंबांना सुद्धा तेवढंच दुःख झालेलं आहे. तर हा सगळा एक नाटकाचा पहिला अंक आहे, दुसरा अंक आपल्या समोर लवकरच येईल, कारण याच्यामध्ये आरोपीच्या वकिलांनी याबाबत कोणतेही पुरावे सादर केलेले नाहीयेत, अजून ते करणं बाकी आहे. त्यामुळे या जो आरोपीचा वकील आहे, बाशिंग का टाशिंग काय जो त्याचं नाव आहे, त्याचा दुसरा अंक लवकरच आपल्याला बघायला मिळेल. या सर्व केसमध्ये पाहता इतकं नक्की लक्षात आलं की महिलांना संपवण्यासाठी, मनातून शरीरातून संपवण्यासाठी तिच्यावरती चारित्र्यावर शिंतोडे उडवले की ती महिला गप्प होते, ती शांत बसते, ती कुठलाही विरोध करत नाही. आणि हे अशा पद्धतीने प्रत्येक कुटुंबामध्ये होत आहे. म्हणजे त्या मुलीवरती कायम अशाच पद्धतीने आरोप केले जातात की तू चरित्रहीन आहे, तुझं बाहेर कुठेतरी अफेअर चालू आहे, आणि असं म्हणून त्या मुलीला मुकं आणि बधीर घरात केलं जातं. मग अशी मुलगी कधी कोर्टाची पायरी चढेल, अशी मुलगी कधी पोलिसांपर्यंत तक्रार दाखल करायला जाईल सासू आणि सासरे आणि नवऱ्याच्या विरोधात?
हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. ज्या आरोपीच्या वकिलांनी काल वैष्णवी हगवणेच्या बाबत संदर्भ दिले, याच्यातून खरं तर त्यांनी हिंसाचाराला बढावा दिलेला आहे, कौटुंबिक हिंसाचाराला बढावा दिला आहे की 4 चपट्या नवऱ्याने मारल्या म्हणजे तो काय हिंसाचार होत नाही. अरे बाबा, तिच्या अंगावरती 4 चपट्यांचे व्रण नव्हते, तिच्या अंगावरती 29 व्रण होते, त्यातले 15 जे व्रण आहेत ते ताजे होते. म्हणजे तुम्ही तिची छळवणूक केली, तुम्ही तिला मारलं, तिचे अतोनात हाल केले, ह्या गोष्टीला डायव्हर्ट करण्यासाठी आज तुम्ही तिच्या चारित्र्याचा मुद्दा तयार केलात. अतिशय घाणेरड्या पद्धतीने त्यांचं कालचं वक्तव्य होतं. संपूर्ण महिला वर्ग त्याच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. आणि हा जर नालायक वकील जर आमच्या तावडीत सापडला, आम्ही तर पुढच्या तारखेची वाट बघतोय की ती तारीख कधी पडते. ती तारीख जेव्हा आम्हाला समजेल तेव्हा त्याला धुतलाच म्हणून समजायचा. त्याला आमच्याकडनं आता हा इशारा आहे की तू vaishnavi hagawane प्रकरणात बोलताना जपून बोल, आणि तुला बोलायचंय ना तर पहिले पुरावे टाक आणि मग तू बोल, एवढंच मी या माध्यमातून सांगेन.
खरं तर या वैष्णवीची जी मोठी जाऊ आहे मयुरी, तिने पण या कुटुंबावरती काही आरोप केलेले होते. तिने अनेक धक्कादायक फोटोज, व्हिडिओ समोर आणलेले होते. तरी देखील या वकिलाने अत्यंत गंभीर असे आरोप वैष्णवीवरतीच केलेले आहेत, गंभीर असे दावे वैष्णवीवरतीच केलेले आहेत. काय सांगाल तुम्ही? मयुरीची पण अशा प्रकारे त्यांनी छळवणूक केल्याचं समोर आलेलं आहे, मात्र तरी देखील हा वकील अशा पद्धतीने बोलतोय की वैष्णवीचेच कुठेतरी बाहेर संबंध होते आणि चार चापटे मारणं म्हणजे छळ होत नाही. मयुरीचे देखील असेच दावे आहेत. मयुरीने पण अनेक पुरावे समोर आणलेत. या हगवणे कुटुंबाची प्रवृत्तीच अशी असताना देखील अशा पद्धतीने वकील वाचवतोय.
हो, हे वकिलांचं कामच असतं म्हणून हरकत नाही, पण हा वकील खूप घाणेरड्या प्रकारचा आहे आणि त्या मुलीला खूप घाणेरड्या प्रकारचं ते चारित्र्य हरण केलं आहे. आणि का आता त्यांना वाचवण्यासाठी, पण ते वाचवण्याच्या लायकीचे नाही आहेत. त्यांनी पहिले पण सुनेवरती असे अत्याचार केलेले आहेत. हे पुरावे असताना सुद्धा त्यांनी त्याच्या बाजूने असं नाही का बोललेत वैष्णवीबद्दल वाईट. हे खूप धक्कादायक आहे आणि सगळ्या महिलांना ह्याच्यात नाही का भीती पण वाटते की मुलींना पण की आपण असं जर काय केलं तर हे लोक आपल्यावर असे आरोप करतील घाणेरडे आणि मग आपण कसं जाणार कायद्यासमोर गेलं तर हे असे असे घाणेरडे आरोप केले, वकिलांनी असं बोललं तर मुलींचं खच्चीकरण होतं. मग मुली कधीच असं जाऊन का कोर्टामध्ये आणि पुणे पोलीस स्टेशनला जाऊन कधी न्याय मागणार नाहीत. रुपाली म्हणजे ते जे आहे त्यांची पहिली सून, त्यांना पण असंच केलं आहे त्यांनी ते जगताप त्या मुलीला पहिलं पण तिला मयुरीला पहिलं पण तिला इतकं मारहाण केलेलं आहे. तिने एवढं फोटो दाखवून पण त्याच्यावरती काही निर्णय झाला नाही. तिला पण असंच बसवलंय शांतपणे आणि हिला पण असंच बसवतील असं वाटतंय. न्याय मिळेल असं काही शंकाच येते यातमध्ये. आणि जो वकील आहे तो पण फार घाणेरड्या प्रकारचं तिचं चारित्र्य हरण करतोय. त्याला तर खूप असं वाटतंय की सगळ्या महिलांनी मिळून त्याला चोपलं पाहिजे, मारलं पाहिजे. आणि नाही का त्याने जे हे काय केलंय जो घाणेरडा प्रकार तो खूप वाईट आहे.
तुम्ही काय सांगाल काकू? खरं तर अत्यंत धक्कादायक दावे या वकिलाने केलेले आहेत. तुम्ही एक महिला आहात, तुम्हाला लेख सुद्धा असेल, मात्र अशा पद्धतीने एका लेकीचं चारित्र्य हनन होत आहे कोर्टासमोर, तिच्याबद्दल अशा पद्धतीचे दावे केले जात आहेत, काय सांगाल तुम्ही?
आता पहिली गोष्ट आहे तर ते परवा पण काय ते बरोबर बोलले नाही, ताई बोललेली. आता ते चोंदे ताई तिला पण काही न्याय मिळालेला नाही. आता हे प्रकरण बाहेर पडायला लागलेत. पण जर मुलींवर जर असा अत्याचार करत असतील किंवा बदनाम करत असतील तर मुली कशा काय बाहेर पडतील ते परत? ह्या मुली जर न्याय नाही मिळाला तर मग कधीच कोणाला आम्हाला मिळू शकत नाही. आत्ता ह्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि मयुरीला जर वेळेत पहिलं दिलं असतं ना लक्ष, किंवा तिला कुठं पोलीसमध्ये इथे साथ मिळाली असती तर आज अश्विनीचं असं घडलं नसतं. आणि असे बरेच प्रकरण बाहेर पडायला लागलेले आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही आता बघू नेक्स्ट टाईम हे ताई म्हणते तसं आम्ही काळं फासू वकीलला. हे बोलतायत ते खूप चुकीचं बोलतायत. त्यांना पण मुलगी असेल किंवा काय, पण ही वाईट पद्धतीने तिची फास करू नये नाही का, तिचं इमोशन करते, बदनामी खूप करतायत. ती बघून खूप वाईट वाटतं की अरे बापरे, हे हिचं आज झाले तर दुसऱ्या मुली येऊ शकत नाही पुढे कोणी. ना पोलिसांची साथ मिळाली ना महिलांची. आता आम्हाला सगळ्यांना मुली असू नसू सगळ्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे आता. आणि
आजी तुम्ही काय सांगाल? खरं तर हुंड्यासारखं गोष्ट अजूनही घडतायत आणि त्यात असं या लेकीबद्दल असं घाणेरडे दावे केले जात आहेत, काय सांगाल?
वैष्णवीबद्दल जो प्रकार झालाय तो इतर मुलींवरती होऊ नये. समाजातल्या त्या आईवडिलांना त्याचा धक्का बसलेला आहे. तर म्हणजे ह्यांनी हुंडाबंदी करावी आणि मुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर शिंदेसाहेब यांनी सगळ्यांनी दक्षता घेऊन त्याचा पाठपुरावा करून हे प्रकरण उजेडात आणावे आणि त्या वकिलाला समज नाही, त्याच्या तोंडाला काळच पडलं पाहिजे, कारण न्याय मिळाला पाहिजे वैष्णवीला.
न्याय मिळाला पाहिजे.
हा माझा हे.
खरं तर या जे जे त्यांनी मागितलेलं होतं हगवणे कुटुंबाने, ते कसपटे कुटुंबाने लेकीच्या प्रेमासाठी दिलेलं पण होतं, मात्र तरी देखील तिची छळ कुठेही थांबला नाही.
हुंडाबळी
जे करायचं होतं ते हगवणे कुटुंब करतच राहिलं. तरी देखील आता वैष्णवीचा जीव गेल्यानंतर देखील अशा पद्धतीने दावा केला या वकिलाने. काय शेवटचा इशारा असणार आहे ह्याला? काय गोष्टी ह्याने आता खरं तर ज्या पद्धतीने हा वागलाय त्याने कसपटे कुटुंब देखील दुखावलं गेलेलं आहे. तिच्या मामांनी काकांनी काल प्रसारमाध्यमांसमोरून आपली भावना देखील व्यक्त केलेली आहे, कशा पद्धतीने वैष्णवीचं आता चारित्र्य हनन सुरू आहे. काय सांगाल तुम्ही, वकिलाला काय इशारा आहे?
खरं तर वैष्णवी हगवणेवरती काल जे चारित्र्य हननाचे आरोप झाले त्याच्यामुळे खरं तर समस्त महिलांचा आणि कसपटे कुटुंबियांचा सुद्धा आत्मविश्वास दुणावला. कुठेतरी मनात आमच्याही अशी भावना आली की जेव्हा आपणही असा आवाज उठवू तेव्हा आपल्यावरती सुद्धा असेच आरोप केले जातील का, आपल्यालाही गप्प करण्यासाठी आपल्याही चारित्र्यावरती बोट ठेवलं जाईल का? तर हा मेसेज या माध्यमातून
गेला पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्राला गेलेला आहे. आणि याच्यातून खरं तर म्हणजे वाईट वाटतं या गोष्टीचं की एवढं सगळं देऊन सुद्धा तुम्हाला नेमकं कुठं कमी पडलं होतं, काय तुमच्यासाठी म्हणजे कुठली तुमची गरज भागवली गेली नाही की त्यासाठी तुम्ही वैष्णवीचा हुंडाबळीसाठी जीव घेतला आणि याचं समर्थन हा वकील करतो आहे. आता वकिलाचं काम आहे, हे बरोबर आहे की त्या वकिलाचं काम आहे त्याच्या आरोपींना वाचवण्याचं, पण हे वाचवण्यामध्ये सुद्धा तुमच्याकडे पुरावे हवेत ना, तुमच्याकडे पुरावे हवेत आणि ते पुरावे तुम्हाला कोर्टात सादर करावे लागतात आणि ते सिद्ध करावे लागतात. नुसतंच भावनेच्या आधारावरती. आता खरं तर ही भावनाच तयार केली कालच्या त्या वकिलानं की वैष्णवी ही चारित्र्यहीन मुलगी होती आणि संपूर्ण समाजातली जी सहानुभूती होती ती कमी करण्यासाठीच पहिल्याच तारखेला त्यांनी हे वक्तव्य केलं, जेणेकरून पुढे या केसकडे लोक जरा वेगळ्या अँगलनी बघतील, लोकांचा दृष्टिकोन बदलेल की तीच कशी वाईट होईल, वाईट आहे हे लोकांच्या मनात ठसवण्याचं काम आरोपीच्या वकिलांनी पुरेपूर केलेलं आहे आणि कायद्यातल्या पळवाटांचाही त्यांनी छान उपयोग केलेला आहे. परंतु त्या वकिलाला या माध्यमातून मी सांगेल की जर हे आरोप तू सिद्ध करू शकला नाहीस तर गाठ आमच्याशी आहे. तुझी पुढची तारीख त्याची वाट आम्ही पाहतो आहोत की त्या तारखेला तू हे आरोप जे केले आहेत ते तू सिद्ध करू शकतोयस का, आणि सिद्ध जर नाही केलेस तर तू आणि आम्ही एकाच प्लॅटफॉर्मवरती असू हे लक्षात ठेव.
नक्कीच. तर जे काही धक्कादायक दावे या वकिलाने केलेले होते त्याच्यानंतर आता सगळ्या महिलांमध्ये संताप जो आहे तो दिसून येत आहे आणि त्यामुळे वैष्णवीचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केल्यामुळे आता या वकिलाला आम्ही सोडणार नाही, त्याच्या तोंडाला काळा फासू असं देखील या महिलांनी इशारा दिलेला आपल्याला इथे पाहायला मिळतोय. खरं तर अगदी थोड्या वेळामध्ये वैष्णवीच्या आई वडिलांची देखील पत्रकार परिषद होणार आहे आणि त्याच्यामध्ये ते नेमके आता काय खुलासे करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.